नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण लोकमान्य टिळक म्हणजेच बाळ गंगाधर टिळक यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. बाळ गंगाधर टिळक अर्थात लोकमान्य टिळक यांचा जन्म रत्नागिरी येथे एका ब्राह्मण कुटुंबात 23 जुलै 1856 साली झाला. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावात त्यांचा जन्म झाला. टिळकांचे वडील त्यावेळी एका शाळेत शिक्षक म्हणून काम करत होते. तर त्यांना संस्कृतचे अगाध ज्ञान त्यांना होते. केवळ 16व्या वर्षी टिळक वडिलांच्या मायेला पोरके झाले. टिळकांच्या आईचे नाव पार्वतीबाई गंगाधर टिळक. तर वडिलांच्या बदलीनंतर टिळकांचे संपूर्ण कुटुंब हे पुण्यात स्थायिक झाले. त्यामुळे टिळकांनी तिथेच आपले शिक्षण पूर्ण केले. आता आपण पाहूया लोकमान्य टिळक यांचे शिक्षण. लोकमान्य टिळक हे लहानपणापासूनच अत्यंत हुशार होते. त्यामुळे त्यांचे शाळेतले किस्सेही प्रसिद्ध आहेत. त्यांच्या बुद्धीचे आणि त्यांच्या धाडसाचे किस्से आजही लहान मुलांना ऐकवले जातात. गणित हा टिळकांचा अत्यंत आवडता विषय होता. आपल्या वडिलांकडूनच टिळकांनी धडे घेण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांचे शिक्षण पुण्यातील अँग्लो व्हर्नाक्युलर स्कूलमध्ये झाले. शाळेतील मी शेंगा खाल्ल्या नाहीत तर मी टरफले उचलणार नाही हा किस्सा खूपच गाजला आहे. त्यांनी फारच लहानपणी वडिलांचे छत्र गमावले. वडील गमावल्यानंतर 1877 मध्ये लोकमान्य टिळकांनी पुण्यातील डेक्कन महाविद्यालयातून पदवी मिळवली. त्या काळात पदवी मिळवणारी व्यक्ती म्हणजे अत्यंत नगण्य होते. अत्यंत हुशार असल्याने टिळकांनी त्या काळी महाविद्यालयीन पदवी संपादन केली होती. पुण्यातील डेक्कन महाविद्यालयातून संस्कृत आणि गणितामध्ये BA ही पदवी लोकमान्य टिळकांनी मिळवली. त्यानंतर मुंबईतील सरकारी लॉ महाविद्यालयात त्यांनी LLBचा अभ्यास पूर्ण केला आणि 1878 मध्ये त्यांनी कायद्याची पदवी प्राप्त केली. दोन वेळा प्रयत्न करूनही MA मात्र त्यांना पूर्ण करता आले नाही. शिक्षण संपल्यानंतर लोकमान्य टिळकांनी पुणे येथील एका खासगी शाळेमध्ये गणित आणि इंग्रजी या विषयाचे शिक्षक म्हणून नोकरी पत्करली. मात्र त्यांचे विचार इतर शिक्षक आणि अधिकाऱ्यांशी न जुळल्याने आणि त्यांच्यातील मतभेदांमुळे 1880 मध्ये नोकरी सोडून दिली. यानंतर पत्रकार म्हणून कार्यरत असताना सामाजिक चळवळींमध्ये लोकमान्य टिळक सहभागी होऊ लागले. आपल्या भाषणातील ज्वलंत विचारांमुळे टिळक अधिक प्रसिद्ध होऊ लागले. आपले महाविद्यालयीन मित्र आणि समाजसुधारक गोपाळ गणेश आगरकर आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्यासह भारतीय विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाला प्रेरणा देण्यासाठी आणि देशातील तरुणांना उच्च गुणवत्तेचे शिक्षण देण्यासाठी आणि त्यात चांगल्या गुणवत्तेचा दर्जा आणण्यासाठी एकत्र येत डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. आता आपण पाहूया लोकमान्य टिळक यांची राजकीय कारकीर्द. 1890मध्ये बाळ गंगाधर टिळक यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांनी स्वराज्य पक्षाविषयी पक्षांच्या उदारमतवादी विचारांचा तीव्र निषेध करण्यास सुरुवात केली. स्वराज्य मिळवण्यासाठी आणि इंग्रजांना देशातून घालवून लावण्यासाठी लोकमान्य टिळकांना जोरदार बंड करायचे होते आणि त्यासाठी त्यांनी स्वदेशी चळवळीला आणि बंगालच्या फाळणीच्या वेळी ब्रिटिश वस्तूंवर बहिष्कार घालण्याचे समर्थन केले. 1907मध्ये काँग्रेसच्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये गटात वाद निर्माण झाला आणि दोन स्वतंत्र गटात विभागणी झाली. त्यावेळी लोकमान्य टिळकांनी सरकारच्या धोरणाला कडाडून विरोध केला. ब्रिटिशांविरुद्ध चिथावणीखोर लेख टिळकांनी लिहीत चापेकर बंधूंना प्रेरणा दिली. लोकमान्य टिळकांवर देशद्रोहाचा खटला चालवण्यात आला. त्यांना 6 वर्षे हद्दपार करण्यात आले. तसंच असंतोषाचे जनक अशीही पदवी त्यांना यावेळी देण्यात आली. बर्माच्या मांडले तुरुंगात 6 वर्ष त्यांना पाठवण्यात आले, पण तिथेही त्यांनी गीतारहस्य हे पुस्तक लिहिले. टिळकांची खूपच प्रसिद्धी वाढल्याने ब्रिटिश सरकारलाही त्यांच्यासमोर झुकावे लागले. आता आपण पाहूया लोकमान्य टिळक यांचे सामाजिक कार्य. लोकांमध्ये एकतेची भावना निर्माण व्हावी या उद्देशाने सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती उत्सवाला सुरुवात केली. सुरत काँग्रेसनंतर लोकमान्य टिळकांनी दारूबंदीची चळवळ सुरू केली. यावर लेख लिहून त्यांनी व्याख्यानेही दिली. प्रत्यक्ष निरोधन करण्यापर्यंत चळवळीची मजल गेली होती. यासाठी टिळकांनी पैसा फंड ही संस्था वृद्धिंगत करून लाखो रुपयांचा निधी सामाजिक हितासाठी जमा केला. तसंच लोकमान्य टिळकांनी लोकांच्या समस्या समजून घेण्यासाठी आणि आपल्या हक्कांसाठी लढा देता यावा यासाठी 1881मध्ये केसरी आणि मराठा या दोन वृत्तपत्रांची सुरुवात केली आणि त्यातून अन्यायाविरुद्ध वाचा फोडली. ही दोन्ही वृत्तपत्र त्या काळी तुफान प्रसिद्ध झाली. 1885मध्ये पुणे येथे फर्ग्युसन महाविद्यालय सुरू केले. 1916मध्ये डॉ. ॲनी बेझंट यांच्या सहकार्याने होमरूल लीग या संघटनेची स्थापना लोकमान्य टिळकांनी केली. आपल्या राज्याचे प्रशासन आपणच करावे अर्थात स्वशासन करावे यासाठी त्यांनी त्याची स्थापना करण्यात आली. हिंदी भाषेला राष्ट्रभाषेचा दर्जा मिळवण्यासाठी पुढाकारही लोकमान्य टिळकांनीच घेतला.
आता आपण पाहूया लोकमान्य टिळक यांची पुस्तके. भारतीय इतिहास, संस्कृती आणि हिंदू धर्म यावर अनेक पुस्तके लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी लिहिली. टिळकांचा संस्कृत आणि इंग्रजी वाङ्मयाचा सखोल अभ्यास होता. भारतीय तत्त्वज्ञान हा त्यांचा अत्यंत आवडीचा विषय होता. त्यांनी पाश्चात्य तत्त्वज्ञानाचाही अभ्यास केला होता. राजकीय क्षेत्रात टिळक काम करीत असताना कधी तुरुंगात व अन्य वेळी त्यांना थोडीशी उसंत मिळाली त्या काळात त्यांनी काही ग्रंथ लिहिले. बहुतेक त्यांचे लेखन संशोधनपर असून प्रत्येक ग्रंथात त्यांनी काही स्वतंत्र मते प्रतिपादन केली असल्याचे दिसून येते. त्यांची प्रमुख पुस्तके म्हणजे ग्रंथ गीतारहस्य. आपल्या गीतारहस्यातून ज्या कर्मयोगाचा पुरस्कार टिळकांनी केला तोच कर्मयोग प्रत्यक्ष जीवनात त्यांनी आचरणात आणून दाखवला. लोकसंग्रहाची दृष्टी ठेवून लोकमान्यांनी स्वातंत्र्याच्या चळवळीला समाजातल्या सर्व थरातील लोकांचे अधिष्ठान मिळवून दिले. गीतारहस्य हे त्यांचे अक्षय विचारधन असून ते आधुनिक भारतातील एक श्रेष्ठ तत्त्वज्ञान ठरले आहे. ओरायन. ओरायन हा एक लोकमान्य टिळकांचा संशोधनात्मक प्रबंध आहे. 1892च्या लंडन येथील ओरिएंटल परिषदेसाठी तो तयार करण्यात आला होता. त्यात वेदांचा कालनिर्णय हा विषय हाताळला. मार्क म्युलरने जो वेदांचा काळ ठरविला तो भाषिक संशोधनावर ठरविला असल्याने तो बरोबर नाही. संशोधनाची ही पद्धत एकांगी होय असे टिळकांचे मत होते. म्हणून त्यांनी भाषाशास्त्र, दैवतशास्त्र, अहिंसा आणि ब्राह्मणे यामधील ज्योतिषशास्त्रविषयक सर्व संदर्भ एकत्रित केले आणि ज्योतिषांच्या गणिताने वेदांचा काळ सुमारे इसवी सन पूर्व 4500 वर्षे हा ठरविला. The Arctic Home in the Vedas. Lokmanya टिळकांचा एक संशोधनपर प्रबंध असून 1898 मध्ये टिळक येरवड्याच्या तुरुंगात असताना याची कल्पना त्यांना सुचली. या पुस्तकात त्यांनी आर्यांचे मूलस्थान उत्तर ध्रुवाच्या प्रदेशातच असले पाहिजे हे अनुमान वेदातील ऋचांच्या आधारे मांडण्याचा प्रयत्न केला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे वाक्य आजचे नाही, पण ते वाचून, ऐकल्यावर बाळ गंगाधर टिळक आठवतात. हे वाक्य प्रत्येक वेळी बोलताना किंवा ऐकताना जोश, उत्साह आणि उमेद जाणवते. आता आपण पाहूया त्यांचा मृत्यू. सन 1919 मध्ये काँग्रेसच्या अमृतसर सभेला उपस्थित राहण्यासाठी मायदेशी परतत असताना टिळक इतके मवाळ झाले होते की त्यांनी मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड रिफॉर्म्समध्ये स्थापन केलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याच्या गांधींच्या धोरणाला त्यांनी विरोध केला नाही. त्याऐवजी टिळकांनी प्रतिनिधींना प्रादेशिक सरकारांमध्ये काही प्रमाणात भारतीय सहभागाची ओळख करून देणाऱ्या सुधारणांच्या अंमलबजावणीसाठी त्यांच्या सहकार्याचे धोरण अवलंबण्याचा सल्ला दिला.
परंतु नवीन सुधारणांना निर्णायक दिशा देण्याआधीच 1 ऑगस्ट 1920 रोजी मुंबईत त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाबद्दल आदरांजली वाहताना महात्मा गांधींनी त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार म्हटले. जवाहरलाल नेहरूंनी त्यांना भारतीय क्रांतीचे जनक म्हटले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.